नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील पुणे गुलटेकडी बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर लोकल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आवक आहे 4309 क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीमध्ये आवक कमी झालेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कमीत कमी दर पुणे गुलटेकडीत 800 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला, तर सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 1800 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.